सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच हसू आवरत नाही. असाच एक पार चक्रावून टाकणारा व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये एका वृद्ध महिलेने लोकांसोबत असा प्रँक केला जो कोणी स्वप्नातही विचार करू शकत नाही. वृद्ध महिलेचा हा व्हिडिओही खूप भीतीदायक आहे. रस्त्यावर पडलेल्या वृद्ध महिलेला मदत करायला जाणं अनेकांना महागात पडलंय. मदत करणाऱ्यांचीही अवस्था अशी झाली की जीव वाचवण्यासाठी त्यांना पळावे लागले. हा व्हायरल व्हिडिओला सोशल मीडियावर खूप पसंती मिळत आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ एकदा पाहिला तर तुमच्या पोटात सुद्धा हसून हसून गोळा येईल. तुम्ही देखील हेच म्हणाल, कोण हे ये लोग कहा से आते है. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक वृद्ध महिला रस्त्यावर पडल्याचे दिसत आहे. यानंतर एक व्यक्ती तिला मदत करण्यासाठी येतो. महिलेचा चेहरा पाहताच तो घाबरला. यानंतर तो कसा तरी जीव वाचवून तिथून पळून जातो. यानंतर ही वृद्ध महिला अनेक लोकांसोबत ही भयानक चेष्टा करते आणि प्रत्येकजण आपला जीव वाचवून पळताना दिसतो. हा व्हिडिओ इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर करण्यात आला आहे. ही महिला पडल्याचं नाटक करत सगळ्यांसोबत प्रँक करत आहे. तसेच या सगळ्याचा व्हिडिओही कुणीतरी गपचूप काढत आहे.